त्याला आपण साक्ष होतो याच्यासारखा आनंद नाही. म्हणजे देशामध्ये असा एक पक्ष आहे की जो सगळीकडे कलह माजवतोय, किंबहुना काही कौटुंबिक कलह पण निर्माण करण्यात त्यांचा हात असतो. कुटुंबाच्या कुटुंब तोडणं, पक्ष तोडणं असं जेव्हा होतं तेव्हा दुसऱ्या बाजूला जोडण्याची प्रक्रिया आज घडणार आहे, त्याच्यासारखा आनंद नाही.
आणि खरं तर 2 दशकानंतर हे दोन भाऊ एकत्र एका व्यासपीठावर दिसतील, कारण तुम्ही शिवसेना अनेक वर्षांपासून बघत आहात. प्रत्येकाच्या मनातली ही इच्छा होती, मराठी माणसाच्या मनातली खास करून ही इच्छा आज पूर्ण होते.
नक्कीच नक्कीच मराठी हा विषय घेऊन एकत्र आलेलो आहोत. ती मराठी भाषा, मराठी संस्कृती, मराठी अस्मिता, महाराष्ट्राचं हित याला सगळ्यात मोठं प्राधान्य असलं पाहिजे.
पण याच मराठीच्या मुद्द्याला काल गालबोट लागण्याचा प्रयत्न करण्यात आला. एक व्यापारी आहे, त्यांनी मराठी संदर्भात एक वक्तव्य केलं की मी शिकणार नाही, मला येत नाही.
मला हा उर्मटपणा कशात नाही तो ते बघा. मी आत्ताच नशिबाने एक क्लिप पाहिली, मला अभिमान वाटला. एक तमिळ मुलगा आहे, तो म्हणाला त्याने स्वतःचं नाव सांगितलं, मी तमिळियन आहे, परंतु मी मुंबईत वाढलो, महाराष्ट्रात वाढलो, मी मराठीत बोलणार, महाराष्ट्रात मराठीची अस्मिता जपलीच गेली पाहिजे. हे असं जे बोललं जातं कुणीतरी की मला येत नाही की मला बोलायचं नाही, हा जाणीवपूर्वक एका विशिष्ट समाजाला प्रेरित करण्यासाठी की त्यांना मुद्दामून भडकवण्यासाठी हा विषय मांडला जातो, जेणेकरून ते सगळे एकत्र यावेत आणि यांना वोटिंग करावं, एवढंच त्यांचं राजकारण, बाकी काही नाही.
मग या निमित्तानं
हा महाराष्ट्राच्या खरं तर अस्मितेवरचा घाला आहे बरं का, एवढी हिंमत इथे होते. त्यांना म्हणून जा तमिळनाडूमध्ये, जा कर्नाटकामध्ये, तिथं जाऊन बोला ना, हिंमत करा, अशी हिंमत, मग कळेल तुम्हाला काय तुमचं घडत ते.
मराठी भाषा मंत्री म्हणतात या सगळ्या प्रकरणात आम्ही तपास करून बोलू.
निश्चितपणे आता काय त्याला अर्थ आहे का? कसला तपास करतात ते उघड उघड होतं. त्याच्यात काय सांगू, श्रीमुखात असं चांगला शब्द वापरतो मराठीतला, श्रीमुखात काच भडकवली का काजवे चमकतील, मग मराठी भाषा कशी आहे ती कळेल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.